नमस्कार. जय महाराष्ट्र साहेब.
नमस्कार. जय जय महाराष्ट्र.
मी मी महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या कार्यालयातून बोलतेय.
बोला.
उद्या ना साहेबांची ठाण्यात प्रचार रॅली आहे, तर तुम्ही सगळ्या शिवसैनिकांनी उपस्थित राहायचं आहे.
हां. बरं बरं बरं. तुमच्या त्या नरेश म्हस्के साहेबांना सांगा की त्यांना आता निवडणुकीच्या तोंडावर शिवसैनिक आठवले का त्यांना? हा, अहो काय तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे.
नाही साहेब.
हा, आता त्या शाखेत तुमच्यावर रोष नाही आमचा, तुम्हाला पण पगारावरच बसवले तिकडे 25,000 देऊन आमचे खरे शिवसैनिक बाहेर काढले तुम्ही, आमच्या शाखा तोडल्या. हा, आणि आता फोन करून बोलतात की शिवसैनिकांनी यायचं म्हणून. सगळ्या शिवसैनिकांनी ठरवलंय मॅडम, तुमच्या साहेबांना सांगा की आम्ही सगळे शिवसैनिक राजन विचारे साहेबांबरोबर आहे शेवटपर्यंत. कळलं का? तिकडे गुवाहाटीला पळून गेले तुम्ही, आमच्या साहेबांचं नाव चोरलं, आमचा पक्ष चोरला, आणि आता तुम्ही आम्हाला फोन करतायत. आता तुम्हाला आमची आठवण येते का? हा, सांग.
नाही साहेब, तसं नाही आहे जसं
नाही नाही नाही, तुमच्या तुमच्या आहे ना, तुमच्या साहेबांना सांगा त्यांना की काही फोन नाही करू नका, शिवसैनिक कोणी येणार नाही. काय भाड्याची माणसं मागवायची असतील पैसे देऊन तर ते मागवा. कळलं का?
नाही साहेब, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका ऐका.
नाही नाही, ठेवा तुम्ही फोन ठेवा, त्यांना सांगा तुम्ही माझा निरोप द्या, शिवसैनिकाचा निरोप द्या.